नमस्कार मित्रांनो, मी Sagar Gavai. आज आपल्याला दवाखान्यात जायचं होतं, मग चला जाऊया, बघूया दवाखान्यात काय प्रोसेस असते ती. भेटूया लवकरच, आहे का नाही? चला. मित्रांनो, मी दवाखान्यात आलो होतो. ही चिठ्ठी वगैरे पावती काढली. जे आपण खाली जे साईडला जे रांग बसतो ना, तिथून पावती काढावं लागते आणि तिथून आल्यानंतर मग जे नंबर दिला जातो तर त्या नंबरच्या वॉर्डवर यायचं. तिथून मग डॉक्टर वगैरे असतात, ते चेकअप वगैरे करतात. तिथून मग औषधे घ्यायला वगैरे पाठवतात. काही औषधे वगैरे त्यांनी सांगितलं की बाहेरून घ्यावं लागेल आणि काही इथून खाली साईडला आहे ते देतात तिथं. चला मग भेटू लवकरच. आता दवाखान्यातून निघलो आहे, आता घरी चाललो आहे आता, तर भेटू लवकरच. गोळ्या वगैरे त्यांनी दिल्या सरांनी वगैरे. मित्रांनो, दवाखान्यातून आल्यानंतर मग थोडं घरातली साफसफाई वगैरे केली आणि आता म्हणलं तर स्वयंपाक वगैरे करूया. आणि आत्तापर्यंत म्हणजे असं यूट्यूबला कधी बघितली नसेल तुम्ही रेसिपी, आज मी अशी रेसिपी तयार करत आहे, तर तुम्हीसुद्धा बघा आणि घरीसुद्धा ट्राय करून बघा कशी बनतो बनवतो ते. आणि ही प जे मी भाजी आज बनवतो आहे ही फक्त ना गावाकडे जास्त, गावाकड साईडला खूप बनवली जाते, जसं विदर्भामध्ये झालं तर या साईडला वगैरे या भाजी खूप बनवली जाते. तर आपण बघूया तर कशी बनवतो आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. चला बघूया आपणच. मित्रांनो, हे तिखट आपलं सर्व मिक्स करून ठेवलेलं आहे मी तिखट. हे वांगे, हे बोंबील, कांदा, बटाटा आणि कोथिंबीर. तर या गोष्टी वगैरे आपण सर्व टाकून वगैरे आपण मस्तपैकी रेसिपी तयार करणार आहोत. चला बघूया लवकरच. आणि घरीसुद्धा कमेंट करून सांगा, घरी बनवा. पहिला आपण कांदा टाकून घेऊया. त्याला कांदा एकदम मस्तपैकी लाल वगैरे आपण करून भाजून घेतला ना तर तरी चवसुद्धा वेगळी वेगळीच लागते त्याची. तर आपण टमाटर टाकून घेतले, त्याला मस्त गाळ होऊ देऊ. मसाला टाकून घेऊ याच्यात थोडासा. थोडंसं म्हणजे मसाला जवळ नेऊन थोडंसं पाणी, बरोबर लागत नाही ना मसाला, मग नंतर सर्व मिक्स करून ठेवलं होतं आधीच, म्हणलं तयारी करायला, कारण उशीर होतो नंतर. आता आपण याच्यामध्ये थोडा बटाटा टाकून घेऊया. म्हणजे शिजायला बटाटा खूप टाईम घेतो त्यामुळे. आणि त्यासोबत वांगे सु सुद्धा टाकू आपण.
म्हणजे कोथिंबीर वगैरे आहे त्यात आधीच टाकलेला. तर थोडं एकदम मसाला तो एकदम फिरून घेतला ना, म्हणजे सर्व मसाला वगैरे बरोबर व्यवस्थित लागतो त्याला. गावाकडे ना म्हणजे खूप खाल्ल्या जाते म्हणजे भाजी वगैरे. थोडं पाणी टाकू, कारण शिजायला पाणी लागतं थोडंसं. आणि नंतर आपण म्हणजे पाणी आटू शकतो, कारण बटाट्याला पाणी खूप लागतं ना शिजायला, त्यामुळं. सोबत आपण आपण बोंबील घेतले ते, तर ते वरून टाकून देऊ, म्हणजे कसं ते स्वाद वगैरे तो यात तयार होऊ शकतो आणि चवसुद्धा खूप छान लागते नाही का. हे वायल मासे असतात बोंबील पूर्ण, याला आपण धुवून वगैरे ठेवले होते. आणि हॉटेलमध्ये का भेटत नाही अशी भाजी वगैरे नाही का आपल्याला खायला, त्यामुळे आपण कसं बॅचलर असल्यामुळं आपल्याला काय दुसरीकडे पर्याय नाही आणि हॉटेलमध्ये जास्त करून आपण खाऊ शकत नाही, कारण खूप जेवण वगैरे महाग असतं. तर मग त्यामुळे आपण स्वतः घरीच बनवून खातो. पण घरचं ते घरचंच असतं नाही का, कारण भात वगैरे पण बनवलं आहे, त्यासाठी आपल्याला रस्सासुद्धा लागेल. हे आपली झाली आहे भाजी आहे, तर याला थोडासा आपण शिजायला थोडा वेळ लागेल, तर थोडा वेळ आपण थांबूया. त्यासाठी आलो होतो, तर आता घरी जाऊन चपात्या वगैरे बनवायच्या बाकी अजून, ते बनवूया आपण. चला भेटूया घरी. भाजी झाली तयार बघा मस्त. हे फक्त गावाकडे वगैरे खूप बनवतात नाही का. हे आता आपण आता भाजी तयार झाली, आता चपात्या राहिल्या, चपात्या लगेच बनवून घेऊ. हे आपण पीठ घेतलं, थोडं टाकावं लागतं म्हणजे कसं चपातीला वगैरे मग चिटकत नाही खाली. त्याला साफ करून घेऊ साईडला. हे बघा, बॅचलरची लाईफ असती. याला घरी गेलो तुम्ही साधं पाणी विकत घेत नाही हाताने. आईलाच म्हणतो पाणी आणून दे, स्वयंपाक करून दे, हे बनवून दे, ते बनवून दे. आता मला बनवावं लागतं स्वतःच्या हाताने. काय वेळ आली. <laughs> जाऊ दे, दिवाळीत गेलं चार पाच दिवस तर मजाच करायची तिथं, आहे का नाही. चार पाच दिवस फक्त, जास्त दिवस नाही, नंतर डबल आपले दिवस आहे तसेच. हे झाली आपली चपाती तयार, मस्त गोल चटक.
आता तर लाईक करणार का नाही? लाईक करा, लाईक, ओके. आणि शेअर करायला विसरायचं नाही. चपात्या बनवल्या, हा भात और भाजी, स्नॅक. हे खोल रे डबा, खोल लवकर, नखरे नाही. भाऊने माझ्यासाठी आणलाय घरून, माहिती आहे का? <laughs> लाजतोय लाजतोय.
नाही,
घे ना, घे. अरे लवकर खोल, मला भूक लागली, मला गोळ्या घ्यायच्या आहे. काय आणलं बघू? ए भाऊनं काय आणलंय? काय रे हे खाल्लंय, लहानपणी खाल्लंय माहिती आहे का? बघा भाजी काय रे, खोल रे डबा रे भाजी. लपू लपू खाऊ नको. हा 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 भाजी बघा कसली मस्त बनवली. कसली भाजी रे ही? बटाटा आहे ना, बटाटा असं चपात्या.
हा, बटाटा.
हे तर मी अजून खाणार बाबा. चला मित्रांनो,
बाय.
बाय. नाही बाय. मग वाटी कुठे गेली?
बास ना.
हम्म. अं, मित्रांनो आपलं जेवण झालं आता रेडी. तर बघूया आपण ताट कसं बनवलं आहे. आणि मला कमेंटमध्ये सांगा हॉटेलमध्ये जर हे ताट जर आपण कितीमध्ये घेऊ, कितीमध्ये भेटेल आपल्याला, नक्की सांगा, विसरू नका. हे बघा, हे मस्त बोंबिलाची भाजी वगैरे मस्त बनवली होती. चला टेस्ट करूया आपण. बॅट घ्यायची एक, छान आहे ना? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि अशी रेसिपी तुम्हाला नंतरून बघायला लवकर मिळेल. धन्यवाद.